हा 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 बघा, खतरनाक, माझ्या हातापेक्षा मोठा आहे खेकडा. लेंगा केवढा मोठा आहे हा बघा. हा दुसरा माझ्या हातापेक्षा मोठा लेंगा आहे त्याचा. तोडून टाकला ना त्यांनी.
आता तुम्हाला पुढचं जे काय अपडेट आहे ते मासे भेटले की दाखवतो. आता माशाची तयारी आमची झालेली आहे पकडायची, सामान सर्व घेतलेलं आहे. होय, येतो येतो.
जो तीन खेकडे मोठे आहेत, हा बघा, एक, दोन नंबर, हा तीन नंबर, आणि सगळे लहान आहेत. हे एक दोन तीन चार पाच सहा सात, हे आपण आज खाणार आहोत.
एक एक दिवस सुद्धा ह्याच्याशिवाय जाऊक नसतो.
कांडाळी होय, रोजचा त्यांचा बारा असता, नाही तर त्यांका जावचा नाही ना.
होय
अरे काय म्हणतो?
होय,
हय असेच फिरत फिरत इले.
मासे धरू घरा येतात का? कशी काय करतो?
नाही रे, ती तांदळी घालत.
जाळ घातला ना
होय. काय म्हणतो बाकी?
मासे बरा हडे इल्ले रे.
हे जे बीळ दिसत आहेत ना, होल, त्याच्यामध्ये खेकडे असतात. जर कोणी पकडले नसतील ना तर आपल्याला ते हमखास भेटतील. सुंदर असं क्लायमेट आहे, ऊन पडलंय, वाहतं पाणी, हे सर्व झऱ्याचं पाणी आहे कारण पाऊस नाही आहे. मंडळी, कुर्ले धरूच्यासाठी शांत पाणी वाया. वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला शक्यता कमी असते, तरी पण भेटतात. वाहतं पाणी नसेल ना तर भरपूर खेकडे भेटू शकतात. हे बघा, आपण खूप जंगलात आलोय. वाघ, वन्य प्राणी येण्याची शक्यता आहे, तरी पण दिवस असल्यामुळे चान्सेस कमी आहे. गावापासून दोन किलोमीटर. बघा, जबरदस्त मोठी कुर्ली आहे. काठी दी. बघा, जबरदस्त आहे, खतरनाक. हम्म, हे बघा, हा हा एक नंबर. म्हणजे ह्यो पण नर असा केदो रे
मोडल्यान लेंगो का?
नाही असा. हा हा सुपर सुपर से उपर. बघा, हे बघा काय हे
मोडल्यान दोन. हाय हाय होय धर.
लेंगे मोडले.
हा बघा, ह्याला बोलतात बाळी कुर्ली, मादी आहे. हे बघा, पोट मोठं आहे त्याचं. हे बघा, इथे खेकडा आहे, हळूहळू बाहेर येतोय. आपला मोबाईल पाण्यातला नाही, आता तुम्हाला टाकून दाखवलं असतं, पण आपण पकडताना दाखवूया.
अंड्या बिळा नाही.
अशा वातावरणात तुम्हाला खेकडे आढळणार.
तू खय टाकलंय ती ह्या?
किंवा तिसरं टाकलं. हे बघा, अशी कोंबडीची आतडी बांधायची आपण काठीला, त्याच्यापासून.